नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 मे, वार ravivar आणि उद्या आलेली आहेत वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. वैशाख महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. चतुर्थी म्हटलं की आपल्यासमोर येतात ते गणपती बाप्पा. चतुर्थी हे व्रत गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी बाप्पांची विधिवत पूजा करून हे व्रत केलं जातं. जर आपण या दिवशी व्रत केले तर करिअरमध्ये, व्यवसायात, संपत्तीच्या मार्गात येणारे सर्व अडथळे हे दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी काही विशेष उपाय केल्याने जीवनातील सर्व संकटं दूर होतात आणि करिअरमध्ये यशासह प्रगती मिळवण्याची आपल्याला संधी प्राप्त होत असते आणि त्यामुळे या संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जातं. त्याचबरोबर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे व्रत केलं तर मुलांची देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही होत असते. यामुळे बरेच आई-वडील आपल्या मुलांसाठी हे व्रत करत असतात. तसेच या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासातच कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात गणपती बाप्पा हे प्रसन्न होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. वैशाख महिना हा धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा मानला जातो. स्कंद पुराणामध्ये वैशाख मासाला सर्व मासांमध्ये उत्तम मानला जातो आणि वैशाख महिन्यात जो व्यक्ती सूर्योदयापूर्वी स्नान करतो, व्रत ठेवतो, त्याला गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होते. आणि उद्या तर वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे, यामुळे आपल्याला उद्या सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. हे स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य तुम्ही टाकू शकतात, याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची मूर्तीवर तुम्हाला 11 पळी पाण्याने अभिषेक करायचा आहे. 11 पळी तुम्ही पंचामृत, त्याचबरोबर 11 पळी स्वच्छ पाण्याने अभिषेक करू शकता. यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून तुम्हाला देवघरामध्ये ठेवून बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल त्याचबरोबर तुम्हाला दुर्वा अर्पण करायचे आहेत. लाडू, मोदक किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील तुम्ही बाप्पांना ठेवू शकता. अशा पद्धतीने उद्या आपल्याला पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आणि यानंतरच उपाय करायचा. जर आपण पूजा करून उपाय केला तर बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि आपण जो उपाय करतो ना त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. म्हणून पूजा करायची आणि यानंतर उपाय करायचा. आता बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत त्यांना देवतांसमान मानले जाते. अशी काही झाडं आहेत की त्या झाडाची पानं, फुलं किंवा त्या झाडांमध्ये देवता वास करतात. यामुळे त्या झाडाची पानं, फुलं, फळं जी आहेत तर ती देवांना अर्पण केली जाते. त्यामध्येच आपल्या सर्वांच्याच घराजवळ असणारं झाड म्हणजे जास्वंदाचं झाड. तर बऱ्याच ठिकाणी जास्वंदाचं झाड हे असतंच आणि या जास्वंदाचं झाडाचं फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहे. या फुलाशिवाय बाप्पांची पूजा ही पूर्ण होत नाही. जो व्यक्ती अगदी भक्तिभावाने गणपती बाप्पांना एक जास्वंदाचं फूल अर्पण करतो आणि आपली इच्छा जेव्हा मागतो तेव्हा ती इच्छा नक्कीच पूर्ण होते असं म्हटलं जातं. म्हणून जास्वंदाच्या फुलाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि आपल्याला या चतुर्थी दिवशी आपल्या घरामध्ये या जास्वंदाच्या झाडाचं एक पान आणायचं आहे. एक पान आणायचं आहे. हे पान चांगलं आणायचं आहे, कुठेही फाटलेलं, चिरलेलं, तुटलेलं हे पान तुम्हाला घ्यायचं नाही. एक चांगलं पान आणायचं आहे, त्या देठ, ज्याला देठ असतो तर असं देठाचं एक पान तुम्हाला तोडून आणायचं आहे. सोबतच तुम्हाला या झाडाची एक काडी देखील आणायची आहे. आता हे पान तुम्ही आणल्यानंतर तुम्हाला ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा चौमुखी दिवा लावायचा आहे आपल्याला चतुर्थी दिवशी बाप्पांना आणि अगरबत्ती धूप लावायची आहेत. आणि यानंतर काय करायचं आहे, थोडंसं चंदन जे असतं तर ते घ्यायचं आहे. चंदन नसेल तर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यात थोडंसं तूप आणि पाणी टाकायचं, मिक्स करायचं. आणि यानंतर ज्या झाडाची जी काडी होते तर तीच काडी घ्यायची आणि त्या काडीने त्या जास्वंदाच्या पानावर तुमची इच्छा तुम्हाला लिहायची आहे. ही इच्छा लिहिताना तुम्हाला बघा, जर धनासंबंधित अडचणी असेल, आर्थिक समस्या असेल तर तुम्हाला धनप्राप्ती लिहायचं आहे. जर तुम्ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, नोकरी शोधण्याच्या अडचणीमध्ये असेल तर तुम्हाला नोकरी प्राप्ती लिहायचं आहे. काही आजारपण असेल किंवा एखादा आजार आहे, भरपूर दिवसापासून मेडिसिन चालू आहे, आजारातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी आहे तर तसं आजारपण तुम्हाला लिहायचं आहे. किंवा तुम्ही मुलांसाठी हा उपाय करत आहे तर मुलांची प्रगती असं तुम्ही लिहू शकतात. असं तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये तुमची इच्छा त्या पानावरती त्या कुंकवाने लिहायची आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळावरती हळदी कुंकू तुम्हाला टाकायचं आहे. त्याचे तुम्हाला अक्षदा बनवायचे आहेत, म्हणजे मुठभर तांदूळ घेऊन त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आणि ते तांदूळ तुम्हाला लाल पिवळे करून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. त्यावरती तुम्हाला हे जास्वंदाच्या झाडाचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. यावर तुम्हाला 21 दुर्वा ठेवायचे आहेत. एक जास्वंदाचं तुम्हाला फूल ठेवायचं आहे आणि ही जी प्लेट आहे तर ही प्लेट आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. यानंतर बाप्पांसमोर बसून तुम्हाला 3 आवर्ते गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहेत आणि यानंतरनं 108 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. दोन्ही हात जोडून बाप्पांकडे तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. जी तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, भरपूर दिवसापासून एखाद्याच्या मनामध्ये इच्छा असते, बऱ्याच वेळा आपण प्रयत्नही करतो, कष्टही करतो, पण आपली इच्छा पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमध्ये आपले ग्रहदोष जे आहे तर ते कमकुवत असेल तर आपण प्रयत्न करूनही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आपल्याला काही दोष लागले असेल तरीही आपले प्रयत्न करूनही आपल्याला यश मिळत नाही. म्हणून या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी आणि आपल्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हे तुम्ही अर्पण केल्यानंतर ना बाप्पांना तुमची इच्छा सांगायची आणि संध्याकाळी तुम्हाला 4 नंतर काय करायचं, एक धागा घ्यायचा. त्या धाग्यामध्ये तुम्हाला हे जास्वंदाचं पान, त्यावरती दुर्वा आणि हे फूल, त्याचबरोबर ज्या अक्षदा आपण घेतल्या आहेत लाल पिवळ्या करून त्यामधल्या 21 अखंड अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या पानावरती ठेवून दोऱ्यांच्या साहाय्याने तुम्हाला त्याची एक जोडी तयार करायची आहे. त्याला तुम्हाला बांधून घ्यायचं आहे आणि यानंतर तुमच्या जवळ असणाऱ्या तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. गेल्यानंतर ना तुम्हाला ह्या वस्तू बाप्पांच्या चरणी अर्पण करून पुन्हा एकदा तुमची इच्छा तुम्हाला मागायची आहे आणि असा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, नक्कीच तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. आणि प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते त्या प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एकूण तुम्ही 11 चतुर्थी हा उपाय करत चला आणि चमत्कार तुम्ही स्वतः बघू शकता. तुमची इच्छा ही 100% पूर्ण होईल. 11 चतुर्थीसुद्धा तुम्हाला वाट पाहायची गरज पडणार नाही. अगदी 1 किंवा 2 चतुर्थीमध्येच तुमची मनोकामना ही पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.